श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बनवायची आहे वांगे बटाट्याची रस्सा भाजी. ही भाजी लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये आवर्जून केली जाते आणि ही भाजी खाल्ल्यानंतर अगदी तीच चव, तोच सुगंध आणि तोच स्वाद देणारी, खाताना अगदी लग्नात किंवा भंडाऱ्यामध्ये जेवल्यासारखी फिलिंग येणार. तर मग चला करूया सुरुवात. ही भाजी अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि खूप खूप कमी कष्टामध्ये अगदी स्वादिष्ट, झणझणीत आणि चटपटीत तयार होते.
तर इथे 6 ते 7 मध्यम आकाराची वांगी निवडून घेतलेली आहे. वांगे निवडताना कधीही मध्यम आकाराची निवडा. खूप छोटी वांगी असतील तर ती कडवट तुरट लागतात आणि खूप मोठी असतील तर ती निब्बर झालेली असतात आणि बिया खूप मोठ्या असतात. त्यामुळे मध्यम आकाराची वांगी घ्या. वांग्याचा काटेरी भाग जो आहे तो चाकूच्या साहाय्याने काढून टाकायचा आहे आणि लांब असलेलं देठसुद्धा थोडंसं कट करून घ्यायचं आहे. एका वांग्याच्या साधारण 8 फोडी होतील अशा प्रकारे वांगे कट करून घ्यायचे आणि इथे मिठाचे पाणी तयार केलेले आहे, त्या मिठाच्या पाण्यामध्ये लगेच सोडायचे, कारण वांगे जास्त वेळ ठेवल्यास ती काळी पडतात आणि वांग्याला थोडीशी तुरट कडवट चव असते, तीही मिठाच्या पाण्याने कमी होण्यास मदत होते. आणि 2 बटाटे घेतलेले आहेत, बटाटे साळून तेही चिरून लगेच मिठाच्या पाण्यात सोडून घ्यायचे आहे, कारण बटाटेसुद्धा जास्त वेळ ठेवल्यास काळी पडतात आणि छोट्या फोडी केल्या तर शिजायलाही मदत.
आता इथे आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं आहे, अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे आणि हिरवी कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर किसलेलं खोबरं बारीक लवकर होतं म्हणून खोबरं किसून घ्यायचं आहे आणि दळताना थोडंसं त्यात मीठ ॲड करायचं आहे. हे वाटण थोडंसं जरी दिसत असलं तरी या अगदी कच्चं लसूण, आलं आणि कोथिंबीर हे एकत्र दळल्यानंतर याची एक वेगळीच टेस्ट तयार होते आणि भाजी अगदी भन्नाट बनते. म्हणजे कमी साहित्यामध्ये खूप अप्रतिम अशी चवीची भाजी होते. तर अशा प्रकारे याची खूप फाईन पेस्ट नाही बनवायची आहे, मिश्रण थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे.
इथे जाडबुडाची पॅन आपण गॅसवर गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. 1 चमचा मोहरी ॲड केली आहे. मोहरी छान तडतडल्या गेली की जिरे तडतडून घ्यायचे. जिरे आणि मोहरी दोन्ही छान फुलल्या गेल्यावर फोडणी एकदम खमंग बसते. त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं ॲड करून घ्यायची आहे. कच्चा कढीपत्ता तेलात छान तळला गेला की भाजीचा एक वेगळा फ्लेवर येतो. अर्धा चमचा हिंग घालून घेतला आहे. तयार करून घेतलेलं जे वाटण होतं तेही लगेच फोडणीमध्ये घालून परतून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर होती ती पण घालून घेतली. कच्च्या कोथिंबीर आणि कढीपत्त्याने भाजीचा फ्लेवर एक वेगळाच येतो. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरी बनवलेला मसाला, अर्धा चमचा एव्हरेस्ट मसाला छान तेलात परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा सब्जी मसाला आहे माझ्याकडे, तोही घालून घेतला आहे आणि अर्धा चमचा धने पावडर आहे ती घालून घ्यायची. लो फ्लेमवर सगळे मसाले आणि वाटण एकत्र छान मिक्स करून परतून घ्यायचे आणि आवडीनुसार टेस्टनुसार मीठ घालायचे. आता इथे लगेच बटाटे ॲड करून घ्यायचे. वांगे लगेच घालायचे नाही, कारण वांगे शिजायला वेळ कमी लागतो, त्याचा जास्त गाळ होऊन जाईल, मऊ पडतील. त्यामुळे अगोदर 5 ते 7 मिनिटे झालेले आहे. बटाटे छान शिजले गेली आहे आणि भाजीने खूप छान तेल सोडलं आहे. आता आपल्याला वांगे घालून घ्यायचे आहे. वांगे आणि वाटण छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार थोडं पाणी घालून परत 7 ते 8 मिनिटे भाजी शिजू द्यायची आहे. 7 ते 8 मिनटं जवळजवळ होत आलेले आहेत आणि आपल्याला आता चेक करायचं आहे वांगी कितपत शिजल्या गेली आहे. वांगी छान शिजल्या गेली आहे. भाजीचा अगदी खमंग वास सुटलेला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी घालताना कधीही गार पाणी घालू नका, गरमच पाणी ॲड करा, म्हणजे भाजीची चव बिघडणार नाही. तर तयार झाली आहे आपली इथे लग्नपंक्तीमध्ये बनवली जाणारी वांगे बटाट्याची रस्सा भाजी. भाजीचा सुगंध तर अगदी घरभर पसरला आहे. भाजी तुम्ही भाकरी, चपाती, पुरी, भातासोबत कशाही सोबत एन्जॉय करू शकता. एकदा नक्की ट्राय करा, 100% तुम्हाला आवडणार. कारण जास्त कुटाण्याची भाजी नाही आहे, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते. आणि भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसह. Bye bye.